दीपस्तंभचा रेफरन्स मला सोशल मीडियाद्वारे मिळाला. काही ठिकाणी मी गेलो असता तिथं मला भाषण करण्यास बोलवले असता माझी अडचण झाली आणि मला जाणवलं की कुठेतरी मी क्लास लावला पाहिजे. वास्तविक पाहता तीन दिवसाचा हा कोर्स म्हणला जातो, पण तीन दिवसाचा कोर्स नसताना हा जवळपास पंधरा दिवसाचा कोर्स आम्हाला वाटला. त्याचं कारण हे आहे की मधल्या दिवसातही सरांनी आम्हाला गृहपाठ पाठवले, पूर्ण एक एक गोष्ट व्यवस्थित पद्धतीने आमच्याकडनं करून घेतली. खरोखरच एकदम व्यवस्थितपणे आम्हाला इथं भाषण शिकायला भेटलं. सुरुवातीला घाबरणारे आम्ही एकदम प्रभावी प्रकारे बोलायला लागलो.
मी तीन दिवसाचा हा कोर्स केला आहे आणि ह्याच कोर्सच्या माध्यमातून मला भरपूर शिकायला मिळालं. व्यक्तिमत्व विकास, स्वतःचा विकास, जगण्याची कला आणि भाषण इथं भरपूर शिकायला मिळालं. तर ह्या कला अकादमीने आतापर्यंत सहाशे वक्ते महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घडवलेले आहे. मला हे शिकायला मिळालं, मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो.
माझ्या व्यक्तिमत्वामध्ये वाढ झाली, याबद्दल मी खरोखरच आभारी आहे.
मी या क्लासला जॉईन झालो कारण सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये काम करत असताना बोलता आलं म्हणजे जर वक्तृत्व असेल तरच कर्तृत्व निखरतं किंवा कर्तृत्व निर्माण होतं.
नमस्कार, मी स्मिता पाचोरे, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था म्हणून सहकारी विभागात कार्यरत आहे. दीपस्तंभ कला अकादमीच्या वतीने संचलित जो भाषण क्लास आणि सूत्रसंचालन संदर्भाचा क्लास आहे, तर या क्लासमध्ये माझ्या ज्या मैत्रिणींचा फीडबॅक होता त्याच्या आधारे मी इथे प्रवेश घेतला आणि आज जे मी घेऊन जाते हा केवळ तीन दिवसाचा क्लास नाहीये. वक्तृत्व ही कला नाही तर ते शास्त्र आहे आणि ते शास्त्र अवगत करण्याची जी शस्त्र आहे ती शॉर्ट टर्म मेमरी असेल, लॉंग टर्म मेमरी असेल, तर कशा प्रकारे आपण आपली मेमरी वाढवायची आणि कसं स्मरणात ठेवायचं ही शस्त्र सरांनी आम्हाला अत्यंत मुखोद्गत करून घेतली. ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे आम्हाला लाईफ टाईम याच्यामध्ये एंट्री आहे आणि खरोखर आज केवळ वक्तृत्वच नाही तर जीवनमान घडविण्याचा हा जो सरांचा संकल्प आहे त्यासाठी सरांना खूप खूप शुभेच्छा.
अगदी झिरो ते हिरो करण्याचं काम या ठिकाणी दीपस्तंभाने या ठिकाणी केलेले आहे.
दीपस्तंभ भाषण व सूत्रसंचालन क्लास माझ्या ज्या एजमधल्या पोरं आहेत ते anxiety, stage fear, anxiety issues त्या सगळ्यांसोबत असतात. पण मी जेव्हा ह्या क्लासमध्ये आले तर आता माझ्या स्कूलमध्ये जे पण ॲक्टिव्हिटीज, परफॉर्मन्सेस त्याच्यामध्ये मला स्टेज फिअर आणि अँझायटीज इश्यूमध्ये कमी झालं आहे.
दीपस्तंभ भाषण कला सूत्रसंचालन क्लासमध्ये आपण ह्या आयुष्यामध्ये ह्या माध्यमातून फार पुढे जाऊ शकतो. मला कंपनीमध्ये साधारण साधारण माईक हातात गेल्यानंतर थर्र वगैरे व्हायचं आणि गडबड व्हायची की बोलता येत नसत, बोलावं लागायचं तर बोलता येत नसत. पण ह्या ठिकाणी आल्यानंतर मला काही ज्या कार्यपद्धती आहे, कसं बोलावं, कसं चालावं, कुठल्या स्टेजला काय बोलावं ते सरांनी अतिशय उत्तम पद्धतीने शिकवलं.
मला शिकण्यासारखं भरपूर काही मिळालेलं आहे. मी व्यवस्थित बोलू शकतो.
दीपस्तंभ कला अकादमीच्या चव्वेचाळीसव्या बॅचमध्ये सलग तीन दिवसाचे प्रशिक्षण आज पूर्ण केले आहे. या प्रशिक्षणामध्ये येण्यापूर्वी माझी मनापासून खूप इच्छा होती की मी भाषण चांगले करावे, परंतु माझ्यामध्ये कुठे ना कुठे आत्मविश्वासाची कमी होती. परंतु हे तीन दिवसाचे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर मी स्वतः आत्मविश्वासाने सांगू शकते, माझ्यासोबत तीन दिवस जे प्रशिक्षणार्थी होते त्यांची सुद्धा प्रगती होताना पाहिले आणि त्यांना सुद्धा एक प्रभावी वक्ता होताना बघितलंय. त्यामुळे मी आमच्या सर्व प्रशिक्षणार्थींच्या वतीने दीपस्तंभ अकादमी व रवींद्र सरांचे आभार मानते.
भरपूर काही गोष्टी शिकायला भेटल्या. धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद.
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 जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
Thank you.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.